राज्यातील शेतकऱ्यांसाठी दहा मार्च रोजी सादर होणारा अर्थसंकल्प अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या वेळी सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि महिलांसाठी लाडकी बहीण योजनेतील अनुदानवाढीचे मोठे आश्वासन दिले होते. मात्र लाडकी बहीण योजनेतील एकवीसशे रुपयांचा वाढीव हप्ता त्वरित लागू होणार नसल्याचे सरकारने स्पष्ट केले आहे. यामुळे आता शेतकऱ्यांनाही अशीच प्रतीक्षा करावी लागणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. लाडकी बहीण योजना ज्या महिलांना दीड हजार रुपये मिळत होते, त्यांना आता एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन दिले गेले होते. Shetkari Karjmafi: सरकारने निवडणुकीच्या प्रचारादरम्यान सांगितले होते की राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासाठी ठोस निर्णय घेतला जाईल. हा राज्याचा पहिला संपूर्ण अर्थसंकल्प असल्याने शेतकरी आणि महिला दोघांचेही याकडे मोठे लक्ष लागले आहे. मात्र लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन त्वरित न पूर्ण करता टप्प्याटप्प्याने पाच वर्षांत पूर्ण केले जाईल, असे सरकारने स्पष्ट केले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता तत्काळ कर्जमाफी मिळणार का, की त्यांनाही लाडकी बहीण योजनेप्रमाणे वर्षानुवर्षे वाट पाहावी लागणार, ही शंका उपस्थित झाली आहे. महिलांना आधीच दिला धक्का, शेतकऱ्यांनाही मिळणार की होणार फसवणूक? महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी काही दिवसांपूर्वीच स्पष्ट केले की लाडकी बहीण योजनेतील एकवीसशे रुपये हा वाढीव हप्ता या अर्थसंकल्पात लागू होणार नाही आणि तो पुढील पाच वर्षांत हळूहळू लागू केला जाईल. त्यामुळे महिलांच्या आशेवर पाणी फिरले आहे. एकतीस हजार कोटींच्या कर्जबोजातून मुक्ती मिळणार का? राज्यातील शेतकऱ्यांवर सुमारे एकतीस हजार कोटी रुपयांचे कर्ज आहे. जर सरकारने हे कर्ज माफ केले तर शेतकऱ्यांना आगामी खरीप हंगामासाठी नव्याने बँकांकडून कर्ज घेणे सोपे जाईल. मात्र सरकारने लाडकी बहीण योजनेसारखीच वागणूक दिली आणि कर्जमाफीसाठी पुढील काही वर्षांत टप्प्याटप्प्याने असेच धोरण ठेवले तर शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी निर्माण होऊ शकते. अर्थसंकल्प सादर झाल्यावर.